ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्तामी श्रीपाद श्री वल्लभ दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये मनापासून खूप स्वागत आहे. आता आषाढ महिना चालू झालेला आहे आणि लवकरच श्रावण लागणार आहे. अगदी आजपासून 10 दिवसानंतर श्रावण महिना सुरू होणार आहे. खरं तर आषाढ महिन्यापासून सगळे सणवार सुरू होतात. आपल्याला माहिती आहे की संपूर्ण आषाढ हा महिना भगवान श्री हरी विष्णूची सेवेसाठी खरं तर महत्त्वाचा आहे. चातुर्मासात जेवढे जास्त भगवान श्री हरी विष्णूची सेवा करत असतो तेवढ्याच जास्त पटीने तुम्हाला फळ मिळत असतं. आणि चातुर्मासानंतर सणवार सुरू होतात, त्यांच्यामध्ये मग श्रावण महिना येतो आणि जेव्हा जेव्हा जे सण येतात तेव्हा तेव्हा त्या देवाची उपासना आपण सर्वाधिक करत असतो. आणि आता काही ठिकाणी बऱ्याच बऱ्याच गावात बऱ्याच समाजात वेगवेगळे नियम आहे. आज तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला करायच्या आहे. बघा, आपण नेहमी शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र करत असतो, पण आषाढ महिन्यामध्ये गुप्त नवरात्र सुद्धा असतं, जे आत्ताच झाले. पण काही लोकांना माहिती नाही की फक्त आपण चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र आहे जे करत असतो. गुप्त नवरात्र कोणी करत नाही. पण या आषाढ महिन्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहे ज्या आपल्याला उरकून घ्यायच्या आहे, कारण लवकरच श्रावण महिना सुरू होणार आहे. बघा, आषाढ महिन्यात सगळे लोक आपल्या मूळपीठावर जातात, आपल्या कुलदेवीची दर्शनाला जाते आणि तिकडनं आल्या आल्या सवासणींना भोजन घालतात, सवासणी जेवू घालत असता. आता तुम्हीसुद्धा तुमच्या मूळपीठावर गेले असेल किंवा अगदी तुम्हाला जायचं असेल, जरी हा जो महिना आहे ना आषाढ, काही ठिकाणी याला आखाड महिना असं म्हटलं जातं. आखाड तळणं असा शब्द आहे. नेहमी नेहमी तुम्ही ऐकत असाल की व्हिडिओमध्ये पण तुम्ही ऐकलं असेल की आखाड म्हणजे तळणं. आता आखाड तळणं म्हणजे काय, हा तर जो महिना आहे हा आपल्या कुलदेवीसाठी तर महत्त्वाचा आहे, म्हसोबासाठी सुद्धाही महत्त्वाचा आहे. पण त्यांच्यामध्ये जरी मरी देवी आई, जी मरी आई आहे त्यांच्यासाठी हा महिना महत्त्वाचा मानला जातो. आता प्रत्येक गावात प्रत्येक समाजात वेगवेगळी पद्धत असते. तुम्ही म्हणाल की ताई आमच्याकडे हे सगळं केलं जात नाही. आषाढ महिन्यामध्ये मग ज्या काही साथी आसरा आहे त्यांना नैवेद्य दाखवला जातो किंवा आपली जी ग्रामदेवता आहे तिला नैवेद्य दाखवला जातो, माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवला जातो किंवा आपल्या कुलदेवीला नैवेद्य दाखवला जातो किंवा जरी मरी आई आहे आणि मरी आई आहे जे काही देवस्थान आहे ते सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. त्याला आपण आखाड तळणं म्हणतात. आखाड तळणं म्हणजे काय, मग वरण भात भाजी मिरची भाजी असते, ती पुरी असते, त्याला आपण दशम्या म्हणतो. गोड पुरी असतात, गूळ टाकून गुळाचे पाणी टाकून जे पीठ मिळवतो तुम्ही त्याला माहिती असेल. आता ते नवीन लोक आहे त्यांना सांगते. आणि खीर खोबरं बनवलं जातं, तळ मग कुरडाई पापड भजे हे सगळं तळलं जातं, म्हणून नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे ही पद्धत नसेल तर आषाढ महिन्यामध्ये एक ना तरी सवासणी जेवू घालायची असते. आता काही आमच्याकडे अशी पद्धत नाही, पण खरं तरी पद्धत नाही आहे, पण हे चुकीचं आहे की पद्धत जरी नसेल तरी सुद्धा आषाढ महिन्यामध्ये एखादी का होईना सवासणी जेवू घालावी, तर काही आपल्या काही खूप खूप जास्त काही त्रास मिळणार नाही आणि होणारही नाही जास्त त्रास.
तुम्हाला श्रावण महिन्यात जर तुमची इच्छा असेल तर बऱ्याच ठिकाणी श्रावण महिन्यातसुद्धा सवासणी घालतात, पण तरीसुद्धा आखाड महिन्यात कारण गुप्त नवरात्र झालेलं असतं आणि आपण कुलदेवीच्या नावाने एक तरी सवासणी जेवू घालायला पाहिजे. आता जे लोक ही मूळ पीठावर जाऊन देवी आईचं दर्शन घेऊ शकत नाही त्यांनी अगदी जवळपास आता समाजामध्ये रेणुका माता कुलदेवी तर आषाढ महिन्यामध्ये माझे मिस्टर आणि सासू जातात, तर जाऊन आल्यावर सवासणी आम्ही भोजन करतो, सवासणीचं भोजन करतो आम्ही. मी तरी एक सवासीण जेवू घालायची. त्याच्याबरोबर आता नाशिकचं सांगायचं म्हणलं गेलं की तर काही सांड्यावरची देवी काही गावात तर तेथे जाऊन नैवेद्य दाखवला जातो. साती आसरांना नैवेद्य दाखवला जातो. त्यांच्याबरोबर काळभैरव जवळपास काही देव आहे त्यांना नैवेद्य दाखवला जातो. आता तुमच्याकडे जी पद्धत असेल तुम्ही ते करावी. आषाढ महिन्यामध्ये म्हसोबाचं सुद्धाही कारण केलं जातं. म्हणजे म्हसोबाच्या अर्थ म्हसोबाच्या नावाने एक तरी बळी दिला जातो. प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक गावामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत असते. खरं तर म्हसोबाला फक्त दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो, पण एक बळी द्यायचा असतो म्हणून मग एखाद्या प्राण्याचा बळी दिला जातो. मग तो त्याचे तो जेवण बनवण्याची पद्धत असते, ज्याला आपण हे मांसाहारी जेवण म्हणतो. आता तुमच्याकडे ही पद्धत आहे की पद्धत चुकीची बरोबरी माहिती नाही, पण प्रत्येकाला श्रद्धास्थान असतं आणि लोक त्या पद्धती ते करत असतात. जर तुमच्याजवळ घराजवळ जर म्हसोबा असेल तर आवर्जून म्हसोबाच्या आखाड महिन्यात आषाढ महिन्यामध्ये मानपान करायचा असतो. काही नाही तर दही भाताचा नैवेद्य दाखवा घेऊन जायचा आणि नारळ फोडायचं असतं, ज्याला धूप नारळ वाढवणं म्हणतो. अगरबत्ती धूप दीप लावायची पद्धतीही तुम्हाला करायची आहे. आणि ज्या पद्धतीनं आखाड तळणं असं सांगितलं आहे ते बघा, कुठल्या तरी मंगळवारी किंवा कुठल्या तरी शुक्रवारी तुम्ही तुमची ग्रामदैवत जी आहे तिला नैवेद्य दाखवावा. जरी मरी आईचं मंदिर असेल तर त्याला नैवेद्य दाखवू शकता. माता लक्ष्मी आईचं मंदिर असेल तर तिला नैवेद्य दाखवू शकता. ज्या पद्धतीने तुमच्याकडे जी पद्धत आहे तुम्ही ते करू शकता. नैवेद्य काही ठिकाणी 7 नैवेद्य दाखवले जाते तर काही ठिकाणी 9 नैवेद्य दाखवले. बारीक बारीक सांडक्या करून करायच्या. 2 पुऱ्या मिळून एक पुरी बनवा, 2 पुऱ्याच्या नैवेद्य दाखवायचा. काही ठिकाणी 7 दाखवले, काही ठिकाणी 9 दाखवतात. असे साती आसरांचा सुद्धाही आषाढ महिन्यामध्ये सेवा करायची पद्धत असेल तिकडे पण जाऊन तुम्ही नैवेद्य दाखवायचा. दही भातच किंवा किंवा ज्या काही तुमचा नैवेद्य तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही दाखवू शकता. आणि तुम्हाला नारळ फोडायचा आहे तो प्रसाद तुम्ही खाऊ शकता, बाकीच्यांना पण देऊ शकता. प्रत्येक गावामध्ये असं असतं की साती आसरांचा प्रसाद कोणालाही दिला जात नाही. साती आसरांचा प्रसाद आपणच खायचा असतो. तुमच्याकडे जी पद्धत आहे तुम्ही ती करा. आता काही ठिकाणी साती आसरांचा नैवेद्य नाही दाखवलं जात. तुमच्याकडे जर नसेल दाखवलं जात तर तुम्ही तुमची जी कुलदेवी आहे त्या कुलदेवीच्या मंदिरात जाऊन तिचा मानपान करावा, मान सन्मान करावा. अगदी तुम्ही ब्लाऊज पीस, तांदळी आणि जरी देवी आईची ओटी भरायची तरीही ओटी भरली तरी हरकत नाही.
तुम्ही वरण भात भाजी चपातीचा नैवेद्य तरी दाखवला तरी चालेल, पण काय देवाला नैवेद्य दाखवला की लगेच सवासणी जेवू घालू शकता, हे करू शकता. गुप्त नवरात्र हा बऱ्याच केंद्रामध्ये सामूहिक दुर्गा सप्तशतीचे पाठ चालू असते. आता ते संपले असेल. गुरुमाऊली नेहमी म्हणत असतात की आपण जेव्हा चंडिया करत असतो, भैरवचंडी अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. जी भैरवचंडी तुमच्याकडनं घडली असेल तर तुम्ही खूप भाग्यवान आहे, कारण गुरुपीठावर या सेवा घडत असता, सामूहिक सेवा करत असता. जर तुम्ही केंद्रात जाऊन सेवा करणे तुमच्याकडनं शक्य नसेल तर तुम्ही जर तुमची झाली नसेल तर खूपच चांगलं, पण अगदी या 10 दिवसात असा एकदा तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. मग तो नित्यसेवेच्या स्वरूपात करावा. रोज रोज 2 अध्याय पठण करू शकता किंवा एका दिवसात सगळं पारायण करू शकता. कुठल्याही मंगळवार बघा आणि शुक्रवार बघा, या पद्धतीने करू शकता. पण ज्यांना ज्यांना शक्य होत नाही त्यांनी पाठ केला तरीही चालेल. बघा, दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नसेल तर त्यांनी काय करायचं असतं, त्यांनी सिद्ध कुंजिका स्त्रोत पठण करायचं असतं. जेव्हा तुम्ही 11 वेळा सिद्ध कुंजिका स्त्रोतचं पठण करतात दुर्गा, तेव्हा तेव्हा दुर्गा सप्तशतीचा पाठाचं फळ मिळतं. याचा अर्थ असा नाही.